पाऊस थांबला की उकाडा असं वातावरण Kolhapur आतही अनुभवायला मिळतंय. वास्तविक मुंबईत ऐन पावसाळ्यातही गरमी जाणवते, पण यंदा Kolhapur आतही जून महिना सुरू झाला तरी उकाडा जाणवतोय. आज दिवसभर बऱ्यापैकी ऊन होतं, आकाश निरभ्र होतं. हवामान खात्याचे अंदाज चुकवत मान्सूननं सध्या विश्रांती घेतलीय. दुसरीकडं 14 जूनपर्यंत उकाडा जाणवणार असून शेतकऱ्यांनी पेरणीची किंवा लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय.
गेल्या 2 आठवड्यापासून राज्यातील मान्सूनचा प्रवास रखडला आहे. अधूनमधून पावसाच्या सरी येत असल्या तरी हा वळीव पाऊसच आहे. त्यामुळं कुठं मुसळधार पाऊस पडत असताना दुसरीकडं 1-1.5 किलोमीटर अंतरावर पावसाचा एक थेंबही नसतो. रविवारी Kolhapur जिल्ह्यात ढगाळ हवामान होतं, पण आज दिवसभर आकाश निरभ्र राहिलं. दिवसभरात उन्हाचा तडाखा सुद्धा जाणवत होता. जून महिन्याचा दुसरा आठवडा आला तरी हवेतील उष्मा कायम असल्यानं निसर्ग बदललाय हे स्पष्ट दिसून येत आहे. किमान 15 जूनपर्यंत मान्सूनची प्रगती होणार नाही असा अंदाज असून राज्यातील विविध भागांमधील तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यातही प्रामुख्यानं विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील जिल्ह्यांमध्ये कमाल तापमान अधिक असेल. विदर्भातील बऱ्याच भागात कमाल तापमान 40 अंशांपेक्षा अधिक असेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. दुसरीकडे राज्याच्या काही भागात दुपारनंतर आणि मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, पण त्याचवेळी उष्णताही जाणवेल अशी अटकळ आहे. परिणामी शेतकऱ्यांनी पेरणी किंवा लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. एकूणच यावर्षी वरुण राजा चांगला चकवा देऊ लागलाय.